गाईज, तर ते मच्छी आणायला गेले आणि त्यांचं सरप्राईज गिफ्ट आलेलं आहे, हे बघू शकता हो.
Happy anniversary to you. आपले जे Subscriber आहेत ना, त्यांच्यासाठी एक ऑफर आहे. Subscriber आणि फॉलोअर्स इन्स्टाचे फ्रीमध्ये तुमचा प्रमोशन केला जाईल. बाहेर भरपूर पैसे लागतात प्रमोशन करायला. नुसता शूट करायला जरी बोललो ना तरी 5000 रुपये खर्च आहे प्रमोशनचा. नुसता प्रमोशन नसेल तर त्यांचा एक छोटासा ब्रॉडकास्ट पण घेतला जाईल.
तर आता आम्ही चाललोय आमच्या आंब्याच्या झाडावर आंबे काढायला. हो चल पुढं वा जरासं पुढं.
एक मिनिट. नमस्कार मित्रांनो, कसे आहात? नक्कीच बरे असणार. तुम्हा सर्वांचं स्वागत आहे Nitesh and teju या यूट्यूब चॅनलवर. आणि आज आहे anniversary आमची, म्हणजे Nitesh and teju दोघांची anniversary आहे. आणि आजचा दिवस चांगलाच जावो अशी ईश्वरचरणी प्रार्थना मस्तपैकी केला पाहिजे. कारण की आमच्या माहिती आहेत ना तुम्हाला पण भांडणं बिंडणं चालूच असतात आणि त्याच्या रिलेटेड व्हिडिओ बनवत असतो. तर सुखाचा आणि चांगला जाऊ दे दिवस. आणि तेजूसाठी गिफ्ट काय आणायचा, तर सरप्राईज गिफ्ट आहे, तर तो मागवला आहे मी, आता येणारच आहे काही मिनटामध्ये. तर तेजू खुश आहे, तिला माहिती नाही मी काय मागवलं आहे ते. ॲक्च्युली तिला मोबाईल पाहिजे होता, पण मोबाईल हो म्हणजे घेतला नाही असं नाही, पण सांगू शकत नाही घेईन का नाही. पण एक गिफ्ट, सरप्राईज गिफ्ट तो भारी आहे तिच्यासाठी, तो येणार आहे थोड्या वेळानं. आत्ताच आमची गुड मॉर्निंग झाली, म्हणजे वाजला मी लेट उठलो, आज 10 वाजता उठलो. आणि फोन पण आला त्याचा, म्हणजे समोर मी ऑर्डर दिली होती ना त्या मित्राचा, का भाई तुमची ऑर्डर घेऊन येणार आहे 1 तासामध्ये. तर आता येतोय तो सरप्राईज गिफ्ट, तुम्हाला मी आल्यावर दाखवते काय आहे ते. आणि तेजूला सरप्राईज देते का असा असा गिफ्ट आहे तुझा, बघ. मला नाही वाटत खुश होईल त्याच्यात ती, होऊ पण शकते. बघू नंतर आल्यावर तुम्हाला पण दाखवतो मी. तिथपर्यंत मी उरणशी जाऊन येते मच्छी घेऊन जेवायला. आज शुक्रवार असल्यामुळे मच्छीचा वार आहे, तर मच्छी आणतो. चला. आणि कसं माहिती आहे का, भरपूर दिवस झाले तुम्ही पण विचार करत असशील का भाईचं ब्लॉग का नाही येत. थोडा कारण होतं जरा, का ब्लॉग वगैरे काढायला शूट करायला टाईम तर नव्हताच भेटत. आणि आमचे तुम्हाला माहिती असेल ताईचा म्हणजे घराचं असं असं चालतं, म्हणजे घराला आग लागलेली, तर मला व्हिडिओ काढायला पण नव्हतं चांगला वाटत आणि भेटत पण नव्हता. तर आता कंटिन्यू होईन हॅलो हॅलो ब्लॉगसाठी, कारण की लहान मुलं आणि वयस्कर लोक पण भरपूर बोलत होतं, दादा किंवा ताई का ब्लॉग नाही आहेत तुमचं आजकाल. तर होईल कंटिन्यू आता आणि बघत राहा कॉमेडी व्हिडिओ पण आता एक म्हणजे लिहिलेल्या आहेत थोडाफार, त्या पण येतील तुमच्यासमोर. तर नक्की त्या कॉमेडी व्हिडिओंना तुम्ही चांगला प्रतिसाद द्या, कारण की ट्राय करणार आहोत आम्ही दोघंजण कॉमेडी व्हिडिओचा म्हणजे स्क्रिप्ट लिहून आणि चांगली मस्त मोठी व्हिडिओ काढायची म्हणून 4-5 मिनिटाची. तर सरप्राईज. तेजूची गुड मॉर्निंग आताच झाली. Teju, happy anniversary.
धन्यवाद तुम्हाला. गाईज, तर ते मच्छी आणायला गेले आणि त्यांचं सरप्राईज गिफ्ट आलेलं आहे. हे बघू शकता हो, सरप्राईज गिफ्ट. हा इन्व्हर्टर आहे, तो माझ्यासाठी सरप्राईज आहे. चला ठीक आहे, तरी पण इन्व्हर्टर पण गरजेचाच आहे. तर बघूया अजून काय आहे का.
गाईज, तर आता मी आलो मच्छी घेऊन पुरांशी आणि ऑलरेडी ते म्हणजे इन्व्हर्टर घेऊन आलं. तेजूला सरप्राईज भेटला आहे. <laughs> ज्या मोठा सरप्राईज आहे ना तेजू, आवडला?
हो, मस्त.
ते बघा इथं लावायला पण सुरुवात केली. ॲक्च्युली इन्व्हर्टरचा प्लॅनिंग अगोदरपासून होता, पण आणायलाच नव्हतो जात मी आणि प्लगिंग वगैरे सगळा करून ठेवलेला. आता मस्तपैकी म्हणजे लाईट गेली तर टेन्शन आहे तेजूला, कारण की तेजूला कशी मेकअप बिकअप करायला लागतं टायमिंग कसं झोपाचं टायमिंग असतं ना, तेव्हाच लाईट जातं आणि तेजूची झोप उडतं. मग आता तिला काय टेन्शन नाही, म्हणून तिच्यासाठी मेन सरप्राईज आहे. मला काय मी सवय होती आपली गरमी बिरमी झोपाची, असं काय नाही. तर ठीक आहे.
तुम्हाला गरमीत
काय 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 काय?
तुम्हाला गरमीत झोपायची सवय नाही. तुम्हाला सुधच नसतं लाईट जातंय का नाही, काय माहितीच नसतं तुम्हाला एकदा झोपल्यावर समजलं ना. हे माझं असं आहे, जर लाईट गेली की लगेच उठतो.
हा तेच आहे ना, मला जे बोलतात ना का काही फरक नाही पडत लाईट असली नसली तरी.
मला मेन सपोजिशन होतं त्यामुळे म्हणून.
ओके ओके, खुश आहेस ना?
हो.
ओके ओके, thank you बोल मग.
हां, thank you. माझं लाडक्या बहिणीचं पण पैसे आले, त्याचबरोबर आज anniversary gift 1500 रुपये.
<laughs> लाडकी बहिणीचं आलं पैसे तुला?
हां, 3000 यायला पाहिजे होतं पण
मग हिला पण ही पण घेते हा लाडकी बहिणीचे पैसे सगळं सगळं टोटल. मला वाटतं हिनेच घेतलं असतील पहिलं पैसे.
सगळ्यात पहिले मलाच येतं.
ओके,
ज्या दिवशी सुरुवात होतं त्या दिवशी मला येतातच येतात.
चालेल चालेल. चल, आता जेवण बनवायचं आहे मस्तपैकी. काय आणलंय ते तुम्हाला दाखवते नंतर. मिनी मच्छी बनवूया. गाईज, तर आमचे फॅन्स लोक आलेले आहेत आम्हाला anniversary केक घेऊन. तुम्हाला फॅन्स लोक दाखवते आमचे, म्हणजे खूप लांबून आलेत. काय तर सांगू, मला खूप आनंद होतोय, खूप म्हणजे जाम चिकार आनंद होतोय.
बाहेर
<laughs> म्हणजे किती ऊन आहे बघा, गावठाणवरनं चालत चालत आलेत ते लोक चिरला गावठाणशी.
आम्ही
म्हणजे दरवर्षीच येतात ते केक घेऊन आम्हाला ना, बरोबर ना?
आम्ही
माझ्या बड्डेचा पण, तेजीचा बड्डेचा सर्व केक ते फॅन्स खूप आवडतात, म्हणजे आमच्यावर आम्हाला खूप लाईक करतात म्हणून ते घेऊन येतात.
ये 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 चल, ये चल, ये चल.
Thank you, thank you. <laughs> खूप रागातच वाटतंय. बस बस direct.
ओ बस बस.
<laughs> Happy anniversary to you, happy anniversary to you, anniversary बायको.
Happy.
Thank you.
Thank you Sonam ताई आणि मॉन्टी ताई, thank you. मांजरी आल्या बघा. तुझं नाव काय आहे? हा बरोबर. आणि तुझा? मा बरोबर. नेमका आज मच्छीचा वार आहे ना, तर ते आल्या. मग त्यांना आता मच्छी बघू द्यावं लागेल जराशी, काढते आणि देते त्यांना. मला वाटतं खावालाच आहे. आता काय आणलंय बघा, दाखवतो तुम्हाला मी. बघा, निवट्या आणि सुरमई. निवट्या फ्राय करायच्या आहेत. मीच आज बनवतो, तेजूला जरा आराम देतो, बायको अॅनिव्हर्सरी आहे म्हणून मस्तपैकी बनवतो निवट्या आणि सुरमईचा कालवण बनवतोय.
तर आता आम्ही चाललोय आमच्या आंब्याच्या झाडावर आंबे काढायला.
यो यो इथनं योच काढू दोन.
वो बहुत छोटी छोटी है.
याचं मोठं वरतीच नुसतं, जवळ नाही आहेत.
ठीक आहे, काढा, हेच काढा.
हे बघ याच्यावर इथे. नाही बघणार.
पारशाला त्याला तिथं उभा राहू शकते तो.
नाही, वरती राहा, याच्यावर राहा कांद्यावर.
कांदवू नको, त्याच्यावर आवाला सांगा ना.
त्याच्यावर
कित्ता लावा.
हात पोचते जे.
पोचल पुढं वा जरासं पुढं.
पोचतंय का? घे दोन्ही काढ.
काढलास?
हा काढला काढला.
काढलं.
हा थांब.
Yes, do it.
Actually आंबा आपल्याला कशाला पाहिजे माहिती आहे ना?
कालवण टाकला एक नंबर.
मस्त की सुरमईचा कालवण आहे ना, त्याच्याने आंबा टाकायचा आहे, मस्त की आंबट कालवण बनवायचं आहे. तर त्याच्या टाकायसाठी आंबे काढले मोठे जात, परत तिकडनं आहे ना कोणीतरी काढलं असतं.
काढलं, काढतीलच.
हा म्हणून त्या साईडची बाहेरची काढलं, आतमध्ये भरपूर आहे. ऍक्च्युली या आंब्यात ना लोणचंच आंबटवाला एकदम भारी.
चलो तर आता जीवाला किती लेट होईल.
तर जेवण वगैरे झाला, अरे भूक लागलेली ना, लय बेकार भूक लागलेली. तर जेवण झाला ऍक्च्युली मस्त झालं जेवण. तुम्ही बघला ना ते निवट्या चाललेल्या आणि सुरमई मस्त कालवण केलता. जाम बेकार भूक लागलेली, जेवलो मस्तपैकी. आणि नंतर काय कार्यक्रम आहे, कुठं जावायचं आहे तर नक्कीच जाऊ आपण, भेटू नंतर. सध्या आराम करतो आता. कायच तर मस्तपैकी तयार झालोय मी आणि teju पण. teju बसली तिथं, येईल बघा आता, आली बघा आली. तर आता चाललो कुठं teju आपण?
आता आपण चाललो पटेल ज्वेलर्सकडनं इन्व्हाइट आलाय, त्यांचा सेलिब्रेशन आहे छोटूचा, तर तो जाऊया आपण. ते कसा सेलिब्रेशन करतात ते दाखवूच आम्ही तुम्हाला. त्याच्यानंतर कुठेतरी जेवायला.
तर चला आता आपण जाऊ डायरेक्ट पटेल ज्वेलर्स उरणला. आता आम्ही जस्ट पटेलमध्ये पोहोचलेलो आहोत, पटेल ज्वेलर्समध्ये. आणि सेलिब्रेशनसाठी बघा जयेश सर हे मॅनेजर आहेत, यांचीच म्हणजे सोच आहे ही का प्रत्येक, हा याचीच आहे, जयेश सरांचीच आहे का प्रत्येकाचं सेलिब्रेशन करायचं, बरोबर ना जयेश सर?
ते काय,
बरोबर बरोबर. आमच्या पटेलची सोच आहे.
पटेल ज्वेलर्सची सोच आहे का? ओके, thank you, तुम्ही आम्हाला आमंत्रित केलं आणि इथं आमचं सेलिब्रेशन करणार आहेत.
Welcome.
Thank you.
Welcome.
Good evening everyone. Hello, good evening everyone. आज आपले कस्टमर आणि जयेश सरांचे बहीण teju madam आणि Nitesh sir यांच्या लग्नाचा वाढदिवस आहे. तर त्यांना पटेल ज्वेलर्स त्यांचं मनापासून स्वागत करून त्यांचं हार्दिक अभिनंदन करतोय. आणि teju madam आणि Nitesh sir, तुम्हाला पटेल ज्वेलर्स परिवाराकडून हार्दिक लग्नाच्या शुभेच्छा.
धन्यवाद
तुमचे दोघांचे ऋणानुबंध असेच प्रेमाचे आणि विश्वासाचे राहू दे, हीच आमच्या पटेल ज्वेलर्स म्हणून हार्दिक शुभकामना.
धन्यवाद
Thank you.
धन्यवाद.
या ना सर, इथे पण.
ठीक आहे.
पटेल ज्वेलर्सचा गिफ्ट आलेला आहे बघा. काय बघूया.
फ्रेम.
काय असेल गेस कर त्याचे.
फ्रेम असेल चांदीची, मला गॅरंटी आहे रे फ्रेम देतील.
<laughs>
वाव, मस्त आहे, गणपतीची फ्रेम आहे.
खुलू.
खोला.
चांदीची फ्रेम आहे गणपतीची. Thank you Patel jewellers. चला तर गायज, घरी पोचलो आता मी आणि मूर्ती आहे फ्रेम गणपतीची, ती ठेव ना, सॉरी, फ्रेम ठेवतो देवाऱ्यात. गणपती बाप्पा मोरया.
मोरया.
आणि आज anniversary असल्यामुळे teju घरातच जेवण बनवणार आहे मस्तपैकी. जर असा बोललं तर वर्षभर म्हणा कान ना माझं हे चावून चावून म्हणजे
बनवेल. रक्त काढल.
रक्त काढेल. बरं तीच बोलली बघ, मला न्यावालाच लागेल आता हॉटेलला काहीतरी जेवायला. चल teju जाऊया कुठेतरी हॉटेलला मस्तपैकी जेवायला नेतंय. हा येतो
ओके चला, आपल्याला काय निमित्त लागत नाही, anniversary आहे, बर्थडे आहे, काही नाही हॉटेलला.
माझ्यांशी बिल.
आपण तर कधी लेट झाला का चाललो हॉटेलला, काय झाला का चाललो हॉटेलला.
तुझा का रोजचाच आहे हॉटेलचा?
सांगतेस ना, पण राहू दे, आजचा दिवस स्पेशल आहे, स्पेशल आहे आजचा दिवस, स्पेशल आहे.
मग राहू दे चल, मग नको, मग जेवायला बनवूया. हा ठीक आहे चल.
चला.
आणि आपले सबस्क्राईब
आज प्रॉन्स चिली खायची मला.
प्रॉन्स चिल्ली भेटेल का नाही माहिती नाही, पण आपले जे Subscriber आहेत ना त्यांच्यासाठी एक ऑफर आहे. Subscriber आणि फॉलोअर्स इन्स्टाचे त्यांच्यासाठी एक ऑफर आहे. ऑफर अशी असेल का ज्यांचा नवीन बिझनेस आहे आणि त्यांना प्रमोशन करायचं आहे, म्हणजे बिझनेस बघितला जाईल का जास्तच मोठा असेल बिझनेस तर त्यांना नाही त्यांचा नाही करू शकत, पण छोटा आहे, घरातनं करायचं आहे आणि त्यांना प्रमोशन करायचं आहे, कोलॅबरेशन करायचं आहे, तर Nitesh Tandel, Nitesh and teju यांना इन्स्टावर DM करा. मी तुम्हाला इन्स्टा ID टाकतोय, इन्स्टावर DM करा. फ्रीमध्ये तुमचा प्रमोशन केला जाईल. बाहेर भरपूर पैसे लागतात प्रमोशन करायला, नुसता शूट करायला जरी बोललो ना तरी 5000 रुपये खर्च आहे प्रमोशनचा, कारण की एखादा कॅमेरामॅनला बोलवायचा, त्याला पैसे द्यायचा, सगळ्यांना पैसे द्यायचा आणि शूट करायला लागतं, असं होत नाही. म्हणून तुमच्यासाठी Nitesh आणि teju प्रमोशनसाठी फ्री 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 ऑफर आजपासून चालू होईल ते पुढच्या एक महिन्यापर्यंत. आजची म्हणजे 8 ते पुढच्या 8 तारखेपर्यंत ऑफर असेल. पर पटापट DM करा, तुमच्यासाठी मी तयार आहे. आणि Thank you एवढा प्रेम करता आणि हा व्हिडिओ भरपूर शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाला प्रमोशन करायचा चान्स भेटेल फ्रीमध्ये. नुसता प्रमोशन नसेल तर त्यांचा एक छोटासा ब्रॉडकास्ट पण घेतला जाईल. आणि आपल्या वाटल्यास घरी जमला तर घरी मी त्यांना स्वतः आपल्या फॉलोवर्स आणि Subscriberला बोलवून मी स्वतः त्यांचा ब्रॉडकास्ट घेईन. आणि होऊ दे ना, आपलीच माणसं मोठी होताना होऊ दे. चला तर ऑफरचा लाभ घ्या. चला तर जाऊया आता हॉटेलला, तेजूला घेऊन जातोय. आता पोचलोत आम्ही हॉटेलला. ॲक्च्युली आम्ही चाललेलो बाहेर, म्हणजे मुंबई साईडला, पण दीदी त्या दिवशी आली होती ना इथं, एक तो हॉटेललाच फोटो बघितला तर भारी वाटलेला. आणि पोचलोय उलव्यामध्ये हॉटेल आहे, तुम्हाला दाखवतोय बघा. नाव अग्री तडका असं हॉटेल बघा, ॲम्बिशन बघा हॉटेलचा, मस्त आहे. स्पेशल सी फूड खायसाठी आलो तुम्हाला दाखवतोय मेनू इकडचं. हे बघा, ॲक्च्युली मेनू पण एकदम रिझनेबल आहेत, म्हणजे चांगले आहेत. आणि सी फूडमध्ये तर आता खाला नाही, पण खाल्यावर तुम्हाला नक्की सांगेन मी का सी फूडमध्ये कसं आहे ना काय आहे ते. आणि इथं जर दारू पिवायची असेल ना, तुम्हाला दारू पिवायची आहे किंवा चांगल्यामध्ये बसून एकदम भारी दारू पण पिऊ शकता इथं तुम्ही आल्यावर. हे बघा, दारूचा पण मेनू आहे बघा. मेन दारू पिणाऱ्यांचं दाखवतोय. बाकी बघा रिझनेबल एकदम, येऊ शकता बिंदास. आणि ॲम्बियन्स पण चांगला आहे, बसा बिसाला एकदम भारी. आता आपण मागवलं आहे कोळंबी चिल्ली मागवले आणि बोंबील कोळीवाडा आणि अजून काही मागवायचं आहे. मागितल्यावर असं काही नाही, प्रमोशन विमोशन तुम्हाला मगाशीच सांगितलं मी, एक तुम्हाला पण ऑफर दिली. आणि इथं मी पहिल्यांदाच आलो आहे, का प्रमोशन वगैरे नाही, प्रमोशन व्हिडिओ नाही आहे. जेवल्याच्या नंतर तुम्हाला नक्की सांगेन चांगला आहे का काय आहे ते. एक नंबर बोंबील कोळीवाडा एक नंबर आहे, मस्त वाटला.
गुलाब बघ कसला भारी गेला मी याचा बीटचा.
प्रोफेशनल आहेत रे.
हां, प्रोफेशनल हॉटेल आहे. ती एंट्री तुम्हाला दाखवली नाही, आम्ही डायरेक्ट वरती चालून खाली गेल्यावर एंट्री दाखवत आहे. हे वरचं ॲम्बियन्स आहे, हे वॉशरूम आणि ही आपण इथे जेवलो होतो. चल खाली. हा बघा, हा असा हॉटेल आहे. आम्ही पहिले हॉटेलमध्ये जाताना काही शूट नव्हता केला, पण आता शूट करतो. असा हॉटेल आहे. ॲक्च्युली हॉटेल कोणचं आहे काय आहे ते माहितीच नव्हता आणि लोकेशन डायरेक्ट आहे ना, हा समोरच आहे, महेंद्र शेठ घरच्या समोर, म्हणजे त्यांचंच हॉटेल आहे. एक नंबर टेस्ट कशी होती? भारी होती ना? एकदम भारी ना?
एक घ्या, फोटो काढा ना.
चालेल. एक नंबर टेस्ट होती, एकदम भारी. लोकेशन आहे शेलघर, महेंद्र शेठ घर त्यांच्या बंगल्याच्या समोरच आहे. शेलघरची एंट्री आणि हा महेंद्र शेठ घरचा घर आणि हा त्यांचा हॉटेल. अगोदर काय माहिती नव्हता हॉटेल कोणचं आहे काय आहे ते काय नव्हता. मस्त जेवण होता, एक नंबर, रिझनेबल आहे, रेट काय जास्त नाही आहेत, नॉर्मल रेट आहेत, एक नंबर. आणि आजचा आपला हा ब्लॉग मी इथंच एंड करतो. चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. आत्ता रोजच्या व्हिडिओ, रोजच्या नाही बोलू शकत पण रेग्युलर कन्सिस्टंटली व्हिडिओ येत राहतील आणि मजा घेत राहा. चला बाय बाय. कमेंटमध्ये नक्की सांगा आजचा ब्लॉग कसा वाटला आणि तुमच्यासाठी सरप्राईज तर दिलेलाच आहे मी. चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Bye bye.